इतिहासाचा आंधळा अभिमान हा एक शाप आहे. इतिहासाचे घोर अज्ञान हा एक अपराध आहे. इतिहासाचे यथार्थ ज्ञान ही एक वैचारिक आवश्यकता आहे. या भूमिकेतून शिवछत्रपतींच्या चरित्रचिंतनासाठी मी उद्युक्त झालो आहे. राजे शिवछत्रपतींच्या जीवनावर अनेकांनी अनेक ग्रंथ लिहिले, अनेकांनी चित्रपट काढले, पण आकाशाएवढा हा महापुरुष कोणत्याही कलाकृतीच्या कवेत सामावला नाही. महाराज जन्माला आले ते एका गडावर आणि त्यांनी जगाचा निरोप घेतला तो दुसऱ्या एका गडावर. महाराष्ट्राच्या गडकोटांनी महाराजांच्या जीवनकार्याला एक भौगोलिक आणि सांस्कृतिक अधिष्ठान प्राप्त करून दिले. 350 वर्षापूर्वी छत्रपतींनी देहत्याग केला तरी त्यांच्या कीर्तिदेह महाराष्ट्र संस्कृतीच्या गाभाऱ्यात अजूनही तेजाने तडपत आहे. रवींद्रनाथ टागोर हे विश्वकवी आणि नोबेल पारितोषिकाचे मानकरी. त्यांनी आपल्या शिवाजी उत्सव आणि प्रतिनिधी या दोन कवितांनी बंगाली साहित्यात छत्रपतींना अजरामर केले आहे. सावरकरांनी तर विद्यार्थी दशेत असताना शिवरायांची आरती लिहिली आहे. महात्मा फुले यांनी लिहिलेला शिवाजीराजे भोसले यांचा पोवाडा आजही देशभर गाजतो आहे. आझाद हिंद फौजेचे जनक नेताजी यांनी आपल्या सैनिकांना एकच एक मंत्र दिला, तो म्हणजे शिवाजी, शिवाजी आणि केवळ शिवाजी. लोकमान्यांनी शिवजयंती उत्सवाच्या नौबती सर्वत्र दुमदुमत ठेवल्या. केसरीकरांना हा नरकेसरी प्राणप्रिय होता. महायोगी अरविंद हे एक तत्वज्ञानी योगी, त्यांना शिवचरित्रात जगदंबेचे मूळ दर्शन घडले आहे. हे सगळे अघटित आहे. महात्मा फुलेंपासून प्रबोधनकार ठाकरेंपर्यंत आणि सावरकरांपासून सुभाषचंद्रांपर्यंत अनेकांना शिवछत्रपती हे आपले दैवत वाटत आले आहे.